आज आपण मटर, ब्रोकोली आणि बटाटा मिक्स भाजी बनवणार आहोत. ब्रोकोली आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे, त्याच्यामध्ये अनेक पोषक तत्व आहेत आणि आता हिवाळा असल्यामुळे ते सगळं उपलब्ध आहे, ब्रोकोली, वाटाणा, म्हणून आज आपण त्याची भाजी बनवणार. आता मी स्वच्छ धुवून घेतले ब्रोकोली आणि कढईमध्ये तेल ठेवलं आहे, त्याच्यामध्ये खडा मसाला टाकला आहे, खडा मसाला टाकला आहे त्याच्यामध्ये आणि वाटण पण तयार केलं आहे, हिरवं वाटण. हे आहे लसूण अद्रक पेस्ट आहे आणि मी तेलामध्ये टाकते. त्यानंतर हे मी वाटण केले ते टाकलं आहे, ओलं वाटण, कोथिंबीर वगैरे, टमाटर टाकले त्याच्यामध्ये, कांदा, आणि ते चांगलं परतून घ्यायचं आहे त्याला तेल सुटेपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग हे मसाले आहेत, मिरची, हळद, मीठ, जिरे पावडर, धने पावडर हे टाकते आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजायचं आहे त्याला चांगलं, मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. ब्रोकोली खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला अनेक जीवनसत्व मिळतात. ह्याच्यामध्ये के जीवनसत्व असतं, ते आपली ताकद वाढवण्यास मदत करतं आणि ब्रोकोलीमध्ये कॅन्सर प्रतिरोधक जीवनसत्वे आहेत, म्हणून ब्रोकोली उपयोगी आहे. आता मी ह्याच्यातमध्ये बटाटा टाकला आहे, बटाटा छोटा छोटा मी कट करून घेतला आहे. आणि हे पहा ब्रोकोली, हिला स्वच्छ धुतलं मी गरम पाण्याने आणि तोडून घेतले आणि हे टाकते आणि त्याला थोडं फ्राय करायचं मसाल्यामध्ये. ब्रोकोली खायला फारच उत्तम आहे आपल्या शरीराला, त्याच्यापासून आपल्याला अनेक जीवनसत्व मिळतात. आता हे पहा वाटाणा पहा टाकते आणि हे सगळं मिक्स करते. त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये मग आपण थोडं शिजण्यासाठी पाणी टाकतोय. आपल्याला जसं ग्रेव्ही पाहिजे तसं आपण पाणी टाकू शकतो ह्याच्यामध्ये. तुम्हाला घट्ट असेल तर घट्ट किंवा पातळ करायचं.